रांजणगाव या ठिकाणी ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्पर्धा सुरू आहे, सामने सुरू आहेत मैदानामध्ये. माझ्यासोबत काही प्रेक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, खरं तर ही क्रिकेट स्पर्धा मला वाटतं जवळपास अ, तीन चार वर्षांच्या नंतर होतीये. एक क्रिकेट प्रेमी म्हणून तुमची काय भावना आहे? मी पकड.
आज आमच्या रांजणगावमध्ये, रांजणगाव कारेगाव या जिल्हा परिषद गटामध्ये चार वर्षापूर्वी मानसिंग भैयांनी मानसिंग भैया प्रीमियर लीग या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि त्यानंतर बरोबर आज चार वर्षानंतर आज पुन्हा एकदा त्यांच्याच नेतृत्वाखाली ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग या स्पर्धेचं आजचा पहिला दिवस आणि आजच्या पहिल्या दिवसाचा पहिला सामना आज खंडाळे गाव आणि कारेगाव या दोन संघामध्ये या ठिकाणी खेळला जातोय.
दहा धावेच्या मदतीने धावफलकावरती वाढ होणार आहे. धावफलक पुढे जातोय. धावफलकावरती एकोणसाठ धावा धावफलकावरती होणार. सांगितलं होता.
आणि एक प्रेक्षक म्हणून आम्हाला आज या ठिकाणी खंडाळे गावचा सामना लाईव्ह पाहण्याचा आम्हाला या ठिकाणी आनंद मिळतोय आणि एक मस्त असं एकदम परफेक्ट असं नियोजन म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आजच्या या स्पर्धेचं हे देखणं स्वरूप आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि अतिशय एक दिमागदार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार यात काही शंका नाही.
खरं तर खूप मोठं आणि प्रशस्त मैदान या ठिकाणी अ, तयार करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे, नियोजनाबद्दल आणि आयोजनाबद्दल काय सांगाल?
एकदम सुंदर असं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. एम पी एल ग्राउंड चार वर्षापूर्वी मानसिंग भाईंनी स्वखर्चाने या ठिकाणी तयार केलं. त्यानंतरही चार वर्ष झाले रेग्युलरमध्ये सर्व मुलांना बाहेरचेही काही प्रेक्षक लोक असतील, बाहेरचेही खेळाडू असतील, येऊन इथे या ठिकाणी प्रॅक्टिस करतात.
दहा धावेच्या मदतीने वाढ
अतिशय सुंदर असं प्रशस्त असं ग्राउंड या ठिकाणी बनवलेलं आहे. अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी मानसिंग भाईंनी या ठिकाणी करून दिलेलं आहे आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल अशी अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी मानसिंग भाईंनी केलेलं आहे.
पासष्ट धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एक स्वतंत्र स्कोर
खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. अ, मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या सौभाग्यवती ज्योतिवहिनी मानसिंग भैया पाचुंदकर हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अ, त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी खेळाडूंसाठी, कलाकारांसाठी अ, प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं किंवा अशा अ, पद्धतीच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. ज्योतिवहिनींच्या कार्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी ज्योतिवहिनींच्या कार्याबद्दल सांगायचं म्हटलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता लवकरच घोषित होतील आणि ज्योतिवहिनी मानसिंग भैया पाचुंदकर पाटील या जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे निर्मलाताई शुभम भैया नवले असतील, महेश बापू फंड असतील, हे पंचायत समितीसाठी या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि यांच्या तिघांच्याही माध्यमातून एक अकरा तारखेला उज्जैनची महाकाली यात्रा या ठिकाणी संपन्न झाली. आज पंधरा तारखेला या, या यात्रेचा दुसरा टप्पा आहे आणि वीस तारखेला या यात्रेचा तिसरा टप्पा आहे. अशा टप्प्यामध्ये त्यांनी नियोजन केलेलं आहे उज्जैन महाकाली यात्रेचं. त्यानंतर महिलांसाठी विविध कार्यक्रम, महिलांसाठी विविध स्पर्धा या ठिकाणी ज्योतिवहिनींनी दरम्यानच्या काळामध्ये आयोजित केलेल्या होत्या. त्यानंतर खेळाडूंसाठी, क्रिकेट प्रेमींसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी क्रिकेट प्रेमींसाठी ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीगचं या ठिकाणी मोठं असं आयोजन केलेलं आहे. जिल्हा परिषद गटातील सर्वच गावांना या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. गावामधील प्रत्येक खेळाडूंना या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. एका टीममध्ये दोन आयकॉन प्लेअर या ठिकाणी खेळवण्यात येणार आहेत आणि बाकीचे नऊ प्लेअर हे गावातील स्थानिक पातळीवरचे घेण्यात घेतले जाणार आहेत. म्हणजे याचाच अर्थ असा की स्थानिक खेळाडूंना एक व्यासपीठ तयार करून देण्याचं काम या ठिकाणी ज्योतिवहिनींनी केलेलं आहे.
खरं तर निवडणूक होत असताना हा जो काही रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गट आहे, अ, निवडणूक अटीतटीची होईल की वन साइड विन होऊ शकतील, काय वाटतं?
निवडणूक अटीतटीची तर सध्या तरी वाटत नाहीये, कारण ज्या प्रकारे ज्योतिवहिनी असतील, महेश बापू असतील, निर्मलाताई असतील, यांनी ज्या प्रकारे उज्जैन यात्रेचा टप्पा असेल, त्यानंतर खेळाडूंसाठी असेल, महिलांसाठी असेल, ज्या प्रकारचं काम समाजामध्ये राहून केलेलं आहे. मानसिंग भैया जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून या जिल्हा परिषद गटामध्ये असेल किंवा तालुक्याच्या राजकारणामध्ये असेल सक्रिय आहेत. त्यांचं प्रत्येक गावामध्ये योगदान आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये योगदान आहे. त्यामुळे निवडणूक एवढी अटीतटीची तटीची होईल असे आम्हाला तरी वाटत नाहीये. आणि ज्योतिवहिनी, महेश बापू असतील, निर्मलाताई असतील, या प्रचंड बहुमतांनी या ठिकाणी विजयी होतील.
खरं तर विजयाचा विश्वास या ठिकाणी दादांनी व्यक्त केलेला आहे. माझ्यासोबत आणखी काही दादा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. दादा, आपला आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद. मी अतुल दरवडे, खंडाळे.
खरं तर या ठिकाणी ही क्रिकेट स्पर्धा होती आहे, ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग जवळपास चार वर्षांनंतर होतीये. प्रेक्षकांसोबत बोलत असताना, क्रिकेट प्रेमींसोबत बोलत असताना असं जाणवलं की बरेच वर्ष म्हणजे तीन ते चार वर्ष झाले ते वाट पाहत होते, कारण की एक उत्सुकता असते, खेळण्याची एक आवड असते आणि हे मैदान उपलब्ध झालेलं आहे. ही स्पर्धा या ठिकाणी होतीये, जवळपास पाच दिवस असणार आहे. कसं नियोजन आहे आणि काय या ठिकाणी तयारी करण्यात आली?
आयोजन आणि नियोजन अतिशय देखणं असेल आणि मानसिंगभाई यांचं काय प्रत्येक गोष्टीला नियोजन करताना एकदम परफेक्ट नियोजन असतं, त्याच्यामुळे कोणत्याही याची अडचण वगैरे काही नसते. नियोजन कोणतंही असो, ते नियोजन शेवटच्या टप्प्यापर्यंत व्यवस्थित सर्व गोष्टींनी पूर्ण परिपक्व वगैरे असं असतं.
खरं तर मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या पुढाकाराने या राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये बऱ्याच प्रमाणात विकास कामं सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काय काय कामं झालेली आहेत, काय सांगू शकता?
आज खरं तर आमच्या खंडाळे गावामध्ये एवढी कामं झालीत, आता सुद्धा म्हणजे आचारसंहिता लागायच्या आधी सुद्धा आता एक रोडचं काम चालू आहे, ते जवळजवळ पंचवीस तीस लाखाचं रोडचं काम आत्ता चालू आहे डायरेक्ट. आणि अजून पाईपलाईन, गावासाठी पाईपलाईनचं असेल किंवा गावात जे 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 काही झालेलं आहे ते सर्व काही नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि मानसिंगभाई यांच्या नेतृत्वाखालीच झालेलं आहे सर्व.
मानसिंग भैया पाचुंदकर आणि ज्योतिवहिनी पाचुंदकर यांच्या नेतृत्वाबद्दल आपल्याला काय वाटतं?
मानसिंगभाई यांचं म्हणजे काय होतं, आता आम्ही पहिल्यापासून हे असल्या कारणानं तुम्ही कोणतंही काम असो, आज कोंडापुरी तलावात पाण्याचा प्रश्न असेल किंवा लोकांची फार डीपीचा असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, मानसिंगभाईंना फोन केला की जर लोकांना रविवारची पण जर डीपी भेटत असेल तर काय अडचण आहे ना. शेवटी शेतकऱ्यांना फक्त काय लागतंय, लाईट, पाणी, रस्ते वगैरे हेच लागतं.
खरं तर जे अ, रांजणगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत आणि कारेगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत, मला वाटतं रांजणगाव पंचायत समिती गणामधून महेश बापू फंड आणि कारेगाव पंचायत समिती गणामधून निर्मलाताई अ, नवले या त्या ठिकाणी उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी उपस्थित होत आहेत सन्माननीय व्यंकटेश नवले साहेबांना सुद्धा या ठिकाणी आपलं त्यांचे मनापासून मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
खरं तर महेश बापू फंड हे आमच्या जवळचे अ, पाहुणे असून सुद्धा पण गावामध्ये वातावरण सुद्धा त्यांचं आता चांगलं चालू आहे.
त्याचबरोबर सन्माननीय लोकनाथ सिंह उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.
आणि निर्मलाताईंचं तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ते आता युवती उपाध्यक्ष म्हणून काम पाहतात, अं, त्यांचं पण काम अतिशय उत्कृष्ट आहे.
ज्योती वहिनी फटका क्षेत्ररक्षक पण आदर्श एक टप्पा घेतले आपण पाहतोय सरासरी सीमारेषेच्या बाहेर जाईल.
आता हे पंचायत स- अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कशा पद्धतीचं वातावरण आहे, अ, मतदारांचा नेमका मतप्रवाह काय आहे, काय सांगा?
चौकार येईल, चार धावा.
तर खरं तर आता वातावरण मानसिंगभाई यांचं असेल किंवा ज्योतिवहिनी असेल, महेश बाप्पू असेल, निर्मल, अतिशय उत्कृष्ट वातावरण आहे.
बॉम्बचा पॅटर्न उठवलं खरं तर
गावागावात जर गेलं तर लोक काय म्हणतात की बाकीचे फक्त येतात, इलेक्शन पुरती येतात, चटणी भाकर मागतात, म्हणजे नाटके करतात, दुसरं काय नाही.
बोलून त्यावरती फटका मैदानामध्ये टाकला. रेषेवरती आपण बघितलं गती अजिबात नाही कारण मैदानात केला चेंडू चौथा चेंडू चेंडू पहिला
मानसिंगभाईला तुम्ही कधीही फोन करा, कोणतंही काम असो, तुमचं काम शंभर टक्के होतं. फक्त विरोधक काय करतात की आवचा भाव आणून फक्त वेगळ्या प्रकारचं हे करतात, राजकारण करतात. पण आता जनता सुज्ञ झालेली आहे, लोकांना सगळं कळतंय की कोण काय कामाला येते, कोण नाही येते.
नंतर थोडस बाहेर गेलं आपण आपल्याला नाही.
इलेक्शन आलं की तेवढ्या पुरतं छान छान बोलायचं, आम्हाला चटणी भाकर द्या, आम्ही काही खातो, शिंगोळी द्या, हे असं राजकारण आता इथं चालणार नाही.
बाकी आहे आणि यानंतर पुढच्या सामन्याला टॉस आपल्याला करायचा आहे.
जे आहे, जो माणूस कामाचा आहे त्याच माणसामागं आज सर्व जनता, मायबाप जनता उभी राहील.
इलेव्हन वाघाच्या विरोधामध्ये दोन जोड्याही मैदानामध्ये आहे.
मतदार मतदान करत असताना उमेदवाराला पाहतील, त्यांचा पक्ष पाहतील की विकास कामं पाहतील, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर चेंडू मैदानावरती याही त्याचबरोबर
पक्षापेक्षा माणूस किती कामाचा आहे. निम्म्या रातील जर तुम्ही फोन केला तर तुमचं जर काम होत असेल तर आज माझ्यासारखा कार्यकर्ता असेल.
हो अतिशय अतिशय चांगला चेंडू हा जातो बाहेर क्षेत्र मात्र जास्त मोठा नाही, झाले आणि त्याचबरोबर आपण पाहतोय पहिल्या इनिंगचा खेळ आपल्या मैदानामध्ये आता संपला जाणार आहे.
आज मी गावात सरपंच म्हणून काम पाहतोय, जर ओपनची जागा असून जर मानसिंगभाई म्हणत असेल तर ओबीसीला या मुलाला द्यावा लागेल. तर माझ्यासारख्या मुलाला जर पाच वर्षात दोनदा सरपंच पद भेटत असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता हा जीवाचा रान करून मानसिंगभाई याच्या मागं शंभर टक्के ठामपणे उभा राहील.
पहिला डाव संपलाय. प्रथम फलंदाजी करत असताना कारेगाव इलेव्हन कारेगाव संघाने बनवल्या अठ्ठ्याहत्तर धावा मात्र एकोणऐंशी धावेमध्ये आटोपल्या आहेत.
खरं तर ह्या होत्या अ, प्रेक्षकांच्या आणि इथल्या अ, नागरिकांच्या भावना. आणखी काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
या ठिकाणी उपस्थित होत आहेत राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विजय अप्पा केळकर या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांचं या अ, क्रिकेट स्पर्धेबाबतीत नेमकं काय मत आहे ते देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
आपलं मनापासून स्वागत आहे.